नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी झालेले पोलीस भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, ऑक्सिजनाचा शोध कोणी लावला? ऑक्सिजनाचा शोध कोणी लावला? याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जोसेफ प्रिस्टले. पुढचा प्रश्न, सर्वप्रथम पेशींचा शोध कोणी लावला? सर्वप्रथम पेशीचा शोध कोणी लावला? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, रॉबर्ट हुक. पुढचा प्रश्न, अलेक्झांडर फ्लेमिंगने प्रथम कोणते प्रतिजैविक तयार केले होते? अलेक्झांडर फ्लेमिंगने प्रथम कोणते प्रतिजैविक तयार केले होते? याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला, पेनिसिलिन. पुढचा प्रश्न, कोणत्या रक्तगटास सर्वयोगी ग्राही म्हटले जाते? कोणत्या रक्तगटास सर्वयोगी ग्राही रक्त म्हटले जाते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, AB+. पुढचा प्रश्न, सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आफ्रिका. हे जगात सर्वात मोठा खंड आहे. पुढचा प्रश्न, अग्यारी प्रार्थनास्थळ कोणत्या धर्माशी संबंध आहे? अग्यारी प्रार्थनास्थळ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पारशी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 78. विधानसभामध्ये 288 सदस्य असतात, तर लोकसभामध्ये 48 आणि राज्यसभामध्ये 19 सदस्य असतात. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला?
छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला 1674. तारीख आहे 6 जून 1674. तर त्यांचा जन्म झालेला आहे 1630ला आणि मृत्यू 1680ला. पुढचा प्रश्न, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न, गावातील पीक पाहणी कोण करतात? गावातील पीक पाहणी कोण करतो? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, तलाठी. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला? भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2 वर्षे 11 महिने 18 दिवस संविधान लिहिण्यासाठी कालावधी लागला. पुढचा प्रश्न, नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नाशिक. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रत्नागिरी. पुढचा प्रश्न, सारिस्को अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सारिस्को अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राजस्थान. पुढचा प्रश्न, लखनौ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेला शहर आहे? लखनौ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेला शहर आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Gomti. Thank you friends. Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.